Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे ढोबळ्या मिरचीची भाजी बनवणार आहोत. या भाजीला आपण भरपूर कोथिंबीर, भरपूर लसूण वापरून ही भाजी बनवणार आहोत. तुम्ही अशी भाजी मी ज्याप्रमाणे बनवते तशी ट्राय करून बघा, खूप टेस्ट वेगळी लागते आणि छान लागते. इथे आपण या भाजीला डाळीचं पीठ खमंग तेलामध्ये भाजून बनवून घेणार आहोत. ही भाजी बनवून झाल्यानंतर तुम्ही फ्रेश आणि ताज्या दह्यासोबत खा, खूप छान लागते. इथे मी पावशेर ढोबळी मिरची स्वच्छ धुवून पुसून चिरून घेतलेली, मीडियम साईजची घेतलेली, भरपूर सारा इथे लसूण घेतलेली, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली, एक एक चमचा भरून इथे जिरे मोहरी घेतलेली, एक वाटी भरून इथे डाळीचे पीठ घेतलेले, दीड चमचा इथे तिखट घेतलेली, चवीनुसार मीठ, एक चमचा हळद आणि हिंग, असं हे सर्व साहित्य आपल्या भाजीला लागणार आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. गॅसवर मी इथे कढई ठेवलेली, एक पळी भरून इथे तेल मी ॲड केलेले आहे. त्याच्यामध्ये आपलं हे डाळीचं पीठ आपल्याला असं खमंग भाजून घ्यायचं आहे. असं कलर चेंज होईपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत की आपली भाजी तिथे छान होते. आता आपण इथे छान भाजून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. कलर पण चेंज झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. थंड होईपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करून घेऊया. इथे आपण दोन पळ्या भरून तेल टाकून घेतलेले. इथे तेल थोडं जास्त लागतं या भाजीला, कारण आपण इथे पाणी यूज करणार नाही आहे. इथे मी मोहरी टाकून घेतलेली. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. जिरे टाकल्यानंतर छान फुलले की इथे लसूण टाकून घ्यायचं. लसूण पण छान याच्यामध्ये आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे लसूण थोडा जास्तच वापरायचा या भाजीला. लसूण आणि कोथिंबीर भरपूर घालायची. तुम्ही बनवून बघा, टेस्ट खूप छान लागते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये छान आपल्याला इथे फ्राय करून घ्यायची. तुम्ही नेहमी फोडणीमध्ये जिरे मोहरीच टाकतात आपण कांदा वगैरे, तुम्ही या वेळेला इथे कोथिंबीर पण टाकून बघा, छान लागते. इथे हिंग टाकून घेतलेलं आहे. आता आपण जी ढोबळी मिरची कट करून घेतलेली ती ती पण इथे मी टाकून घेतलेली. आपण इथे पाणी यूज करणार नाही आहे. ही ढोबळी मिरची आपल्याला ह्या तेलामध्येच छान भाजून घ्यायची आहे. इथेच आपली या भा शिजून घ्यायची. याच्यामध्येच हळद टाकून घेतलेली आहे. चवीनुसार इथे आपण आता मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि जे तेल आपण घातलेलं होतं, जी फोडणी आहे त्या फोडणीमध्येच आपल्याला ही छान शिजून घ्यायची आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायची याच्यामध्येच. छान मिक्स झाल्यानंतर आता आपण गॅस हा फास्ट ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा, लो पण नाही ठेवायचा. तर झाकण ठेवूया, एक पाच मिनटं होऊन देऊया. एक पाच मिनिटांनी आपण हे झाकण काढून बघूया. साईज तुम्ही बघू शकता, थोडी मिरची कमी झालेली. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे.
छान मस्त शिजली का बघूया. इथे शिजल्या गेलेली छान. ह्याच तेलामध्ये इथे पाणी आपण काहीच टाकलेलं नाही आहे. आता इथे तिखट टाकून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या नुस तिखटनुसार टाकू शकता. तर तिखट टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची आहे. इथे बघा छान मस्त मिक्स झालेली आहे, कलर पण मस्त आलेला आहे, तेवढीच खायलाही खूप छान लागते. आता जे आपण डाळीचं पीठ भाजून घेतलेलं होतं ते इथे टाकून घ्यायचं आहे. आणि डाळीचं पीठ टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा छान प्रत्येक मिरचीच्या जी चिरून घेतलेली मिरची आहे त्या मिरचीच्या कणाला कणाला आपलं हे डाळीचं पीठ छान लागलं गेलं पाहिजे. आता आपण थोडी कोथिंबीर घालूया याच्यावर. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.